विधिमंडळाच्या इतिहासात पहिला प्रथम असा काळ आला असेल की दोन्ही सभागृहाला विरोधी पक्षनेते नाही आहेत. एक तर विरोधी पक्षनेते पदाला हे सरकार का घाबरते? एवढे मजबूत सरकार आहे, ज्यांना दिल्लीचा सुद्धा पाठिंबा आहे, अनेक भ्रष्टाचारी त्यांच्यासोबत घेतले, त्यांच्यावरती त्यांनी पांघरुणं घातलेले आहेत. एवढं पांघरुण बिंघरुण घातल्यानंतर सुद्धा विरोधी पक्षनेत्याला हे सरकार का घाबरते? तर ताबडतोब त्यांनी विरोधी पक्षनेतेपद दोन्ही सभागृहाची जाहीर केली पाहिजेत. आणि जर तुम्ही आम्हाला कायदे दाखवणार असाल तर मग उपमुख्यमंत्री पद हे तत्काळ रद्द केलं पाहिजे, कारण असं संविधानामध्ये कुठेही तरतूद नाही.
बावळट आहे. आता उपमुख्यमंत्रीपद रद्द करा. हा, हे बा विरोधी पक्ष नेता मागा. अरे तिने कायदा कधी समजला, वाचला, पुस्तक कधी उघडलं, घराच्या बाहेर कधी बाहेर निघाला? अरे बाबा, कायद्याने नियम आणि संविधानावर चालणारा आमचा देश आहे. त्याला एक संख्या लागते तरच विरोधी पक्ष नेता मिळतो. संसदेमध्ये का नाही आहे? काय नव्हता अगोदर? कळलं का तुम्हाला? हे आता हे उद्धव ठाकरे आणि बौद्धिक क्षमता याचा काही मेळ नाही हो.